नमस्कार मित्रांनो, स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल आणि तिनेच हे शारीरिक इशारे दिले तर मित्रांनो तुम्हाला या गोष्टींवरून सहज समजेल की तिला तुम्ही आवडत आहात. मित्रांनो, तुम्ही तिला मनापासून आवडता. हा व्हिडिओ पूर्ण पहा, ऐका, तुमच्या लक्षात येईल स्त्री एखाद्या पुरुषाजवळ येऊ इच्छित असेल तर त्या पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करण्यासाठी कोणत्या चार गोष्टी करते तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, तिच्या मनातील प्रेमाची भावना ती बोलून दाखवत नाही, पण मित्रांनो ती इशारे केल्याशिवाय देखील राहत नाही. ती पुरुषाला पागल बनवते. जर एखादी स्त्री असं करत असेल तर मित्रांनो हैराण होऊ नका, कारण तिला एखादा पुरुष आवडत असेल तर ती असे ज्यामुळे हे स्पष्ट होते की ती तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करते, ती तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करते आणि इथे मात्र तुम्हाला पुढाकार घेण्यासाठी ती प्रवृत्त करत आहेत, हे गोष्ट सहज लक्षात येते. तर मित्रांनो, आता आपण त्या कोणत्या आहेत गोष्टी ते पाहूया. नंबर एक, स्त्री पुरुषाजवळ येऊ इच्छित असेल तर ती त्याच्या प्रेमाच्या भावनेने पुरुषाला टच करण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे पुरुषाला तिच्याबद्दल आकर्षण वाटेल. स्त्रीचं या प्रकारचं पुरुषाजवळ येणं म्हणजे तिला तो पुरुष आवडतो. नंबर दोन, एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करत असेल किंवा तुम्ही तिला आवडत असाल, जे काही असेल, आणि तुम्ही तुमच्या ती तुमच्या जवळ येण्याचं स्वप्न पाहत असेल, तुम्हाला पाहून ओठ दाताखाली दाबत असेल, नाहीतर मानेवरून हात फिरवत असेल. स्त्रियांच्या मानेचा हात लावला असता लज्जा उत्पन्न होते. पुरुषाला पाहून एखादी स्त्री असं करत असेल तर मित्रांनो ती तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, ज्या स्त्रीला तुम्ही आवडता ती स्त्री तुमची काळजी घेते, तुम्हाला जे हवं ते खायला करून देते, तुमच्या आवडीनिवडींचा म्हणजे छोट्या वाक्यात सांगायचं झालं तुमच्या आवडीनिवडींचा विचार करते, तुमच्या आईपेक्षा जास्त प्रेम ती तुमच्यावरती करेल. खरंच तिला तुम्ही मनापासून आवडता आणि ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, आता पुढचं म्हणजे गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी कधीही काही पण करायला तयार राहील. वेळ आली तर काही देखील करायला ती मागे पुढे पाहणार नाही. अशी स्त्री म्हणजे कोणत्याही परिस्थितीत तुमच्या पाठीमागे किंवा तुमच्यासोबत जी ठामपणे उभी असते ती स्त्री कायम तुमच्यावरती प्रेम करत असते किंवा तुमच्यासोबत असते. मित्रांनो, अशा स्त्रीला कधीच गमावू नका जी तुमच्या परिस्थितीत अडचणीच्या काळात कायम तुमच्या खांद्याला खांदा देऊन उभी असते. असं प्रेम मिळणं आजच्या युगात खूप कठीण झालं आहे. मित्रांनो, असा प्रेम तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही नशीबवान आहात आणि त्या व्यक्तीला कधीच गमावू नका. आता पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही तिच्यासोबत कितीही वाईट वागला तरी ती तुम्हाला माफ करेल, कितीही त्रास दिला तरी ती सहन करेल. जरी तुम्ही एखाद्या वेळी दुसऱ्या बाईकडे जरी गेला आणि तिला माहीत झालं तरी ती तुम्हाला हळूहळू राग धरेल, पण नंतर ती नॉर्मल होईल. मित्रांनो, ही गोष्ट हेच सांगते की ती तुम्हाला मनापासून लाईक करते. मित्रांनो, या गोष्टीवरून तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती आहे जी तुमच्यावरती खरं प्रेम करते. आणखी महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल तुमचा चेहरा खूप सुंदर आहे त्यामुळे स्त्रिया तुम्हाला पसंत करतात, तर हा तुमचा भ्रम आहे मित्रांनो. कारण महिला चेहऱ्यापेक्षा जास्त पुरुषांच्या व्यक्तिमत्वावर फिदा होतात, त्या पुरुषामध्ये त्यांचं चरित्र पाहतात. मित्रांनो, स्त्रियांसाठी पुरुषाचं व्यक्तिमत्व खूप महत्त्वाचं असतं. स्त्रिया घम घमंडी घाणेरडी सवयी असणाऱ्या पुरुषांपासून कायम लांब राहणंच त्या पसंत करतात आणि अशा व्यक्तींना त्या त्या व्यक्तींच्या जवळ जाण्याचा देखील प्रयत्न करत नाहीत. मित्रांनो, महिला असे पुरुष असे पुरुष त्यांना खूप आवडतात जे समोरच्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेतात. म्हणजेच पुरुष महिलांचं बोलणं ऐकणं पसंत करणाऱ्या स्त्रीला समजून घेणाऱ्या, जो पुरुष तिला समजून घेतो, तिचं बोलणं शांतपणे ऐकून घेतो आणि वेळ आली तर तिला गाईड देखील करतो किंवा एखादा सजेशन देतो. म्हणजे तिच्या अडचणीच्या काळात तिला तिच्या अडचणींवरती मात करण्यासाठी मदत करतो. अशा स्त्रीवरती महिला फिदा झाल्याशिवाय राहत नाही, कारण तिला अडचणीच्या काळी मदत करणारा, तिला समजून घेणारा, तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा आणि असे पुरुष स्त्रीला खूप आवडतात. स्त्री तुमच्याबरोबर स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करत असेल, जास्त वेळ बोलत असेल तर तेव्हा समजून जा तिला तुमच्यामध्ये इंटरेस्ट आहे. इतर वेळी आपण आपण एकमेकांसोबत बोलतो, पण जेव्हा मुलगी तुम्हाला पसंत करते ना तेव्हा सिच्युएशन वेगळी असते, तेव्हा ती जास्त वेळ बोलण्याचा प्रयत्न करते आणि तोपर्यंत बोलते तुम्हाला कुठल्याही कामानिमित्त जायचं असेल तेव्हाच ते बोलणं थांबवते. असं लक्षण तुम्हाला तुमच्या रिलेशनमध्ये आढळून आलं तर मित्रांनो ती मुलगी पसंत करते हे मात्र शंभर टक्के, कारण ती जी मुलगी तुम्हाला पसंत करते तिलाच तुमचा सहवास हवा असतो. मुलगी किंवा स्त्री तुमची जास्त काळजी घेते. जी आयुष्यात तुमच्या व्यक्ती आहे ती तुमची स्वतःपेक्षा जास्त काळजी घेऊ लागली, स्वतःपेक्षा जास्त तुमचा विचार करत असेल तर मित्रांनो हा खूप महत्त्वाचा इशारा आहे, ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. आजकाल कोणी कोणाची एवढी काळजी करत नाही, कोणाजवळ एवढा टाईम पण नाही आहे की स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची काळजी घेतली जाईल, पण हा सिग्नल आहे मात्र ती पसंत करते, कारण मुली स्वतःपेक्षा जास्त त्यांच्या आवडीच्या व्यक्तीची काळजी घेतात. म्हणून हे तुम्ही नोटीस करून तुमचं बोलणं पुढे करू शकता. जर मुलगी फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत असेल, असो मुलगी असो नाहीतर मुलगा असो, जर तुमच्यासोबत फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत असेल तर ती तुम्हाला पसंत करते आणि एव्हा वेळ पाहून तिला प्रपोज केलं तर ती नक्कीच हो म्हणेल. आय कॉन्टॅक्ट, मित्रांनो हा पण एक जबरदस्त सिग्नल आहे. जर कोणी तुम्हाला पसंत करत असेल तर ती डोळ्यात डोळे घालून पाहणे एक सिग्नल आहे. मुलगी किंवा स्त्री खूप लाजाळू असतात स्त्रिया, त्या कोणत्या मुलाच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत जोपर्यंत त्या कोणाच्या प्रेमात नसतात. म्हणून जर कोणती मुलगी कोणती स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत असेल तर मित्रांनो हा तुमच्यासाठी तिच्याकडून ग्रीन सिग्नल आहे की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, तुमच्या ही गोष्ट खूप तुम्ही तिच्यामध्ये बारकाईने पहा. मित्रांनो बघा, नॉर्मली जेव्हा ती तुमच्याकडे पाहते पण ती असं दाखवते की ती तुमच्याकडे पाहत नाही, तेव्हा समजून जा तिच्या मनात तुमच्याबद्दल फिलिंग्स आहेत. मित्रांनो, हे केव्हा जेव्हा हे असं वारंवार घडत असेल की मुलगी तुमच्याकडे चोरून चोरून का होईना पाहते आणि तुम्ही पाहिलं की असं दाखवते की ती तुमच्याकडे पाहत नाही, मात्र तिचं लक्ष तुमच्याकडे आहे हे तुम्हाला सहज समजत असेल तर मित्रांनो तिच्या मनात तुमच्याबद्दल अट्रॅक्शन आहे हे तुमच्या लक्षात येईल. ती तुमच्याकडे पाहत असेल पण लपवण्याचा प्रयत्न करत नसेल तर समजून जा ती पूर्णपणे तुमच्या प्रेमात आहे आणि तिनं तुम्हाला तिच्या मनाची तयारीने एक्सेप्ट केलेलं आहे. मित्रांनो, मुली मुली किंवा स्त्रिया ज्या पण कोणाला पसंत करतात ना तर त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात, कारण मुलगी स्त्री जर लाईक करत असेल तर जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण मित्रांनो ती जवळ येण्याचा प्रयत्न करत नसेल तर ती तुम्हाला लाईक करत नाही. मित्रांनो, असे जे असे काही लँग्वेज बॉडी लँग्वेज आहे स्त्रियांचे जे त्या आवडत्या पुरुषासमोर त्या करतात ते समजून घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे आणि त्यावरूनच तुम्हाला तिच्या ती तिच्या मनात काय चाललं आहे या गोष्टींचा उलगडा तुम्हाला या गोष्टींमधून नक्कीच होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे मुळे तुमचं तुम्ही एखाद्याचं आयुष्य नक्की बदलू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.